पूर्णा तालुक्यातील मोजे पांगरा लासना येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या थाटामाटात आनंदात मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. प्रारंभी भदंत पय्यावंश यांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूजन करण्यात आले व धम्मध्वजाचे ध्वजारोहण भंते पय्यावंश यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पांगरा येथील सरपंच उत्तमराव ढोणे, पोलीस पाटील अंगदराव ढोणे, जमादार काकडेसह आदींची उपस्थिती होती. भंते पय्यावंश यांनी उपासकांना उपस्थितांना त्रिशरण व पंचशील देत देत मिरवणुकीला प्रारंभ करून दिला. तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांची भव्य मिरवणूक संपूर्ण गावातून डीजेच्या तालावर मोठ्या आनंदात निघाली. अतिशय आनंदाच्या वातावरणात व शांततेत मिरवणूक पार पडली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रकाश दगडू कापुरे, अनिकेत अरविंद कापुरे, हरिनिवृत्ती कापुरे, सुभाष मारुती कापुरेसह समस्त जयंती मंडळाने परिश्रम घेतले. जयंती सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपासक उपासिकांनी आपला सहभाग नोंदवला होता. दरम्यान पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, जयंतीच्या निमित्तानं आपलं सर्व गावकऱ्यांना व दलित बांधवांना शुभेच्छा.
काय काय असते कार्यक्रम गावामध्ये?
आज अ, भंतीच्या या हस्ते झेंडावंदन, त्रिवादर झालेला आहे आणि मोठ्या थाटामाटात सगळं तरुण मंडळी, महिला मंडळी या गावामध्ये ग्रामपंचायतच्या तिथं बाबासाहेबांच्या प्रतिमेतला हार घालण्यात येईल ग्रामपंचायतून आणि सगळं गावाच्या माध्यमातून येऊन आणि इथं आल्यानंतर मान्यवराचे पाहुणे पाहुण्याचे भाषण होतील आणि त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होईल.
काय गावात शांतता वगैरे?
बिलकुल बिलकुल शांतता, अतिशय शांतता आहे. डॉक्टर विश्वाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध यांच्यामुळे, या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमुळं सर्व आपण इथं आहेत. शांतता आहे, शांतता राहणार आहे आणि शांततेचे सहकार्य करावं अशी आमची सर्वांना विनंती आहे. हा?
एकदा सर्वांना या याच्यानिमित्त गावाचा सेवक या नात्याने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि शांततेचं सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
त्यासाठी आदरणीय उपस्थित या गावाचे सरपंच, आदरणीय पोलीस पाटील साहेब, पोलीस प्रशासनाचे अधिकारी, सर्वच गावातील तमाम आंबेडकर प्रेमी, सर्व जयंती मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कार्यकर्तागण तथा उपासक उपासिकांनो, मिरवणूक निघणार आहे, आपला डीजे तयार आहे. एक पाच ते दहा मिनिटं मी आपला वेळ घेणार आहे. या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो की आज आपण बाबासाहेबांचा आनंद एक मिरवणुकीच्या माध्यमातून आपण व्यक्त केलाच पाहिजे, परंतु वर्षभर सुद्धा आम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे याचं सुद्धा आपल्याकडे नियोजन असलं पाहिजे. आपण जरासं बाबासाहेबाला आणि बुद्धांना समोर ठेवून विचार केला पाहिजे की मी वर्षभरामध्ये सामाजिक असू द्या, धार्मिक असू द्या, शैक्षणिक असू द्या किंवा आर्थिक असू द्या, या सर्व बाबीमध्ये मी किती पुढे गेलो आणि किती पाठीमागे आलो, त्याच्यामध्ये अपयशाचे आणि यशाचे कारण किती ठरले, कोणत्या गोष्टी चुकल्यामुळे माझ्या वाट्याला दुःख आलं, कोणत्या गोष्टी चांगल्या झाल्यामुळे मला सुख आलं, याचा जर तुम्ही थोडासा पाच मिनिटं दोन मिनिटं जर रोज जर तुम्ही जर वेळ देत गेला तर बघा तुमच्या वाट्याला यशच येणार, तुमची प्रगतीच होणार आणि तुमची उन्नतीच होणार. आम्ही नेहमी तुम्हाला भाषणातून सांगितलेलं आहे की बाबासाहेबाचं बालपण हे सुद्धा कष्टाचं होतं, मेहनतीचं होतं. बाबासाहेबाचं शिक्षण अवस्थेमधलं तरुणपण सुद्धा बाबासाहेबाचं कठीण होतं. बाबासाहेबांनी कौटुंबिक घरचं जीवन सुद्धा, परिवाराचं जीवन सुद्धा जगताना अतिशय दुःख आणि वेदना भोगलेल्या आहेत. बाबासाहेबांनी तुम्हाला आणि आम्हाला इज्जतीचं, प्रतिष्ठेचं, सन्मानाचं जीवन देताना सुद्धा देताना सुद्धा आपल्यासाठी संघर्ष भोगलेला आहे. बाबासाहेबाला मारून टाकायच्या धमक्या आलेल्या होत्या. बाबासाहेबांना अनेक लोकांनी हजारोच्या संख्येनं संघटित होऊन लोकांनी बाबासाहेबाला मागे खेचण्याचा प्रयत्न केला, परंतु बाबासाहेबांचा जो काही हेतू होता ते बाबासाहेबांचा प्रांजळ होता, दुसऱ्याच्या हिताचा आणि कल्याणाचा होता. म्हणून बघा आज सुद्धा बाबासाहेबाला आपण हृदयातून मानतो. ही सर्व आणि सर्व त्यांच्या कर्माची आणि कर्तृत्वाची ही आपल्याला शिदोरी आहे. म्हणून आपण सर्वांनी जर असं लक्षात घेतलं पाहिजे, आज अमेरिकेमध्ये नाही तर अनेक देशांमध्ये एकशे बावन्न देशामध्ये बाबासाहेबांची जयंती मोठ्या साजरा मोठ्या थाटामध्ये साजरी होत आहे. अनेक बाहेर देशातले लोक आज बाबासाहेबाला आदर्श मानू लागलेले आहेत, हे सुद्धा आज आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज त्या बाबासाहेबाचे आपण त्या देशातले आपण माणसं आहोत, एवढंच नाही तर आपण त्या बाबासाहेबाला मानणारे पक्के सच्चे अनुयायी आहोत. म्हणून आपण त्या अनुयायी पदाचं आपण जरासं आत्मचिंतन करून मी माझ्या बाबासाहेबाला कशा पद्धतीने मानतो हे थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या दुर्